पावसाळ्याची रोड ट्रिप कोणाला नाही आवडत, पण त्या रोड ट्रिपला हिरवागार रस्ता, दरी खोऱ्यातून वाट काढीत पडणारे धबधबे, निसर्गाच्या प्रेमात पडणारे वातावरण, अशा एका साताऱ्याच्या अनसीन घाटवाटेला भेट देणार आहे. ही गोष्ट असणार आहे एका घाटाची, घाटातून जाणारा दिसणाऱ्या निसर्गाची.
हा अनसीन धबधबा आहे, कुणाला माहीत नसलेला हा धबधबा.
पण थांबा थांबा, डायरेक्ट कसे जायचे? अगोदर सुरुवात कुठून करायची ते पाहूया. मी कराडपासून सुरुवात केली. कराड ते पाटण आणि पाटणपासून उजव्या बाजूला जाणाऱ्या रस्त्यातून म्हणजेच जळव घाटातून तारळे गावापर्यंत हा प्रवास. या एपिसोडमध्ये पाहायचं आहे जळव घाटातून जाणारा प्रवास, जानाई देवी मंदिर, छोटा धबधबा आणि तारळे पाटण गावाला जोडणारी मंदुरे खिंड. तिसरं आणि चौथं ठिकाण खूप महत्त्वाचं आहे, ते मिस करू नका, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पावसाचे वातावरण म्हणून फोर व्हीलर घ्यायची ठरली. अर्थात गाडी अभिच चालवत होता. मस्त वातावरणात आमचा प्रवास सुरू होता. मस्त मजा करत आम्ही निघालो होतो. अरे हो, आमच्याबरोबर अजून दोघे होते, माझा मित्र गौरव आणि दत्ता. गाडी ओके आहे का पाहिले, चेक केली आणि प्रवासाला सुरुवात केली.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नावडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या भटकंतीमध्ये. तर आज आता पुन्हा एकदा आपली पावसाळी भटकंती करतोय. तर आज आपण कुठलं मंदिर, कुठलं पठार तर निवडलं नाही, तर आपण एक मस्त ठिकाण निवडलंय. सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये येणारे जळव हे गाव आणि ते जळव घाटामध्ये आपण हे शूट करणार आहे. जळव घाटातला परिसर, तिथलं निसर्गरम्य दृश्य, धबधबे, बाकीचे सगळं आपण ते कॅप्चर करणार आहे. तर मित्रांनो जाऊया आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया.
jalav ghat जास्त परिचयाचा नाही, म्हणून आज तो तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. jalav ghat हा पाटण ते सातारा जोडणारा घाट आहे, पण डोंगरातील काही गावांना जोडायचे काम करतो. सुरुवातीला पाटण तालुक्यातील जागृत देवस्थानला भेट दिली. निवकणे या गावात असणारी श्री जानाई देवी खूप मंदिर सुरेख आहे.
तर आपण आता पाटणचा प्रवास म्हणजे पाटण ते तारळे प्रवास चालूच आहे आपला. तर आपण आलोय पाटण तालुक्यातील म्हणजे सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध जागृत देवस्थान जानाई देवीच्या इथे. तर जानाई देवीचं जाता जाता म्हणलं दर्शन घेऊ. आज मंगळवार आहे, तर दर्शन घेऊ. थोडीफार या मंदिराची काय माहिती आहे ती पण आपण घेऊ आणि त्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला जाऊ. तर ह्याचा स्पेशल व्हिडिओ मी घेणारच आहे, पण आता म्हटलं आलोयच तर दर्शन घेऊ, आपण पुढच्या मार्गाला जायचं. चला.
सुरुवातीला नंदी पाहून आत जायचे. देवीच्या पादुकाचे दर्शन घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो.
कृष्णात बंडू गुरव, निवकणे, तालुका patan, जिल्हा satara. जानुबाई देवी मंदिर यांचे पुजारी आम्ही. यात्रा फाल्गुन शुद्ध नवमी अष्टमीला इथे जेजुरी येते, तिथं महाशिवरात्रीला जेजुरी निघते, अष्टमीला येते, नवमीला इथं सकाळी पहाटे अभिषेक असतो, दुपारी इथं चौक असतो बाराला, रात्री छबिना बाराला असतो. दिवसभर काय नैवेद्याचे ह्याचे कार्यक्रम होतात. परत होळी झाली, होळी इथे असते. देवी पूर्वी बसणं इथं आहे, पूर्वी बसणं इथे नौखंडची जाणून म्हणतात. कुलदैवत जवळजवळ जेजुरी आहे, तुमचे बारामती आहे, कर्नाटकवरून लोक येतात, कर्नाटक, विजापूर, नागपूर, सोलापूरवरून येतात लोक, इंदापूर.
देवीचा आशीर्वाद घ्यायला खूप लांबून भक्तगण येतात. आम्ही पण दर्शन घेतले आणि पुढच्या प्रवासाला निघालो. थांबा थांबा, इथे प्रवास संपला नाही, इथून तर प्रवासाला सुरुवात झाली. घाट चढताना आभाळाची चादर अंगावर घेऊन डोंगराचे सौंदर्य अजून खुलत होते. रस्त्याच्या कडेला छोटा धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, तर आपण जानाई देवीचं मंदिर बघितलं आणि आता तिथून पुढे उजव्या साईडला वरती आपण तारळे गावात जाणार आहे. म्हणजे कुठे तर jalav gaon आहे, तिथे जायचं आपल्याला. पण या घाटातलं वैशिष्ट्य मी त्यासाठी जे खास तुम्हाला इथे घेऊन आलोय ते म्हणजे हा समोर दिसणारा हा मोठा धबधबा. काय सुंदर नजारा आहे, काय सुंदर धबधबा पाहायला इथं मिळतोय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय केवढा सुंदर फेसळणारा आपल्याला इथं धबधबा पाहायला मिळतोय. आता आपण त्या धबधब्यापाशी जातोय, काही सिनेमॅटिक शॉट घ्यायचा आहे, बघू जर पावसानं साथ दिली तर आपण ड्रोन शॉट वगैरे घेऊ. चला मित्रांनो, पटकन जाऊ आणि तो धबधबा पाहूया.
धबधबा पाहताना त्याच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर खेळणारे हे धबधबे पाहून सह्याद्रीचं हे वेगळे रूप पाहायला मिळतं. पाणी कमी असल्याने हा पूर्णपणे सेफ धबधबा होता. धबधब्याचा अंदाज घेऊन आम्ही पाण्यात उतरलो. धबधब्याचे मनमोहक रूप बघून त्याचे चित्र मनात साठवून पुढच्या वाटेला निघालो.
मित्रांनो, तर हा धबधबा पूर्ण बघून झालाय. कसा वाटला धबधबा? मस्त आहे ना? आणि महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ धबधबा आहे. आणि तुम्ही जरी इथं भेटायला आला तर इथं आल्यावर कचरा करायचा नाही, आला एन्जॉय करा, सेफली एन्जॉय करा, मनात आठवणी साठवून आपली ही भटकंती करा. चला मित्रांनो, जाऊया आता पुढे.
पावसाची उघडझाप सुरूच होती. संपूर्ण घाट दाट झाडीने वेढला होता. वळणावळणाच्या घाटातून वाट काढत आपण पोचतो ती मंदुरीच्या खिंडीपाशी. आम्ही असे का पळालो ते इथे आल्यावर तुम्हाला कळेल.
मित्रांनो, पाहताय तुम्ही काय जबरदस्त लोकेशन आहे. एक नंबर लोकेशन आपल्याला इथं पाहायला मिळते. दोन डोंगर फोडून मधनं जो रस्ता बनवलाय, शपथ सांगतो इतकं भारी वाटतं इथं. तुम्ही एकदा इथं यायलाच पाहिजे. दुतर्फा इथं वाहणारं वारं एकदम आनंद देणार आहे. या साईडला जर बघितलं तर आपण उजव्या साईडला जर आलो तर आपल्याला तारळे येतं आणि दुसऱ्या डाव्या बाजूला जर आपण आता जिथून आलो तर तिथं पाटण आपल्याला पाहायला मिळते. त्या दोन्हीच्या सडा वाघापूरचे जे पठार आहे त्याच्या मनोमत बरोबर आपल्याला इथं खिंड पाहायला मिळते. निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही पाहताय एवढं सुंदर ठिकाण आपल्याला इथं पाहायला मिळते. मित्रांनो, जर नेक्स्ट टाइम तुम्ही इथं आला तर हे ठिकाण बकेट लिस्टमध्ये कायम ठेवा, कारण मस्त ठिकाण आहे, मस्त लोकेशन तुम्हाला इथं पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला निसर्गाचा आनंद इथं नक्कीच भेटेल. शिवाय तुम्ही हे अपरिचित ठिकाण, घाट असतील, पठार असतील, मंदिर असतील, तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतात आणि त्याचा आनंद तुम्हाला इथलं जे लोकेशन किंवा तुम्ही हे ठिकाण बघणार तेच तुम्हाला एक वेगळाच आनंद नक्कीच देणार. तर आपलं हे जळव घाटातलं ठिकाण आपण बघतोयच, अजून बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात का नाही हे पुढे जाऊन आपल्याला कळणारच आहे. अजून काय काय गोष्टी पाहायच्या आहेत, काय काय किस्से ऐकायचे आहेत हे आपण पुढे ठरवूयाच. तो इथल्या खिंडीतलं एक आपण एक सुंदर शूट केलं. आता इथून पुढे जाऊ आपण आणि एक यावेळी थोडंसं एका ठिकाणी बसून काहीतरी आमचा प्लॅन आहे, तो तुम्हाला तिथे गेल्यावरच कळेल. चला, घसरणीची वाट आहे इथं चिखलातनं आपला मित्र गौरव इथं पडला. तर अशी काही काळजी घेत जावा पावसाळ्यात, लक्षात ठेवा. गौरव लागला नाही ना? ठीक आहे.
हा प्रवास इथेच संपला नाही. या एपिसोडमध्ये हे ठिकाण आपण पाहिले, पण नेक्स्ट एपिसोडमध्ये अजून भन्नाट भटकंती करायची आहे. तर लवकर भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.